मित्रांनो, तुम्ही जर अमरावतीमध्ये धोराजीवाल्याचे पेढे किंवा मिठाई खात असाल तर सावधान व्हा, कारण अमरावती सिटी न्यूज चॅनलच्या हाती आलेल्या एक्सक्लुझिव्ह फोटोमध्ये पेढे व मिठाई तयार करण्याची प्रक्रिया अत्यंत घाणेरड्या आणि अस्वच्छ ठिकाणी सुरू असल्याचे उघड झाले आहे. धक्कादायक बाब की नमुना गल्ली नंबर चार या परिसरातील नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही दुर्लक्षित करण्यात आले आहे. या संदर्भात महानगरपालिकेने नुकतीच नोटीस बजावली असली तरी प्रत्यक्ष कार्यवाहीचा अभाव दिसून येतो. मित्रांनो, स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या कारखान्यात कामकाज सुरू होऊन काही महिने झाले आहेत, मात्र फक्त दिवाळीपुरते काम असे सांगून वेळ मारून नेली जात आहे. प्रत्यक्षात आजही त्या ठिकाणी घाणेरड्या जागेत खाद्यपदार्थ बनवले जात आहे. मित्रांनो, या कारखान्यामुळे परिसरात सांडपाण्याची समस्या, डिझेलच्या धुरामुळे होणारे प्रदूषण आणि दुर्गंधी यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. लहान मुलं, वृद्ध आणि रुग्णांची अवस्था बिकट होत चालली आहे. मित्रांनो, या अगोदरही नागरिकांनी महानगरपालिकेकडे लेखी तक्रार केली होती. त्यावर नोटीस बजावण्यात आली खरी, पण ती केवळ कागदावरच राहिली. यावर काहीही ठोस कृती अद्याप झालेली नाही. तेव्हा मित्रांनो, प्रश्न असे उपस्थित होतात की आरोग्याशी खेळणाऱ्या अशा कारखान्यांना परवानगीच कशी मिळते? स्वच्छ भारत अभियानाचा नारा केवळ फोटो पुरताच का? कारखाना चालू राहून लोकांचे आरोग्य बिघडले तर त्याला जबाबदार तरी कोण? तेव्हा मित्रांनो, स्थानिक नागरिकांची मागणी आहे की कारखान्यावर तातडीने बंदी घालावी, अन्न व औषध प्रशासनाकडून सखोल तपासणी करण्यात यावी. मित्रांनो, अमरावती शहरात जर महानगरपालिका अशा गंभीर तक्रारींकडे दुर्लक्ष करत असेल तर नागरिकांच्या जीविताला धोका हा प्रशासनामुळेच निर्माण होतो आहे, हे सत्य आता लपून राहणार नाही. अमरावती सिटी न्यूज चॅनलचा सवाल आहे की अमरावतीमध्ये मिठाईच्या नावाखाली घाण विकणाऱ्यांना संरक्षण कोण देतोय? तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच तुमच्या परिसरातही जर असेच घाणेरडे काम सुरू असतील तर तुम्ही अमरावती सिटी न्यूज चॅनलशी संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.